पंधरा डिसेंबर नंतर राज्यामध्ये कांद्याचे दर होणार चार हजार रुपयांच्या पार. सध्या बांगलादेशला भारताची कांदा निर्यात ही आता जोरदार सुरू आहे. याशिवाय आपला जो काय भारतीय कांदा आहे तो बांगलादेशामध्ये साठ रुपये प्रति किलो एवढ्या मोठ्या दराने त्या ठिकाणी विकला जातोय आणि यामुळं राज्यातील बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याला चांगला बाजारभाव हा त्या ठिकाणी आता मिळताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवरती आपण जर का बघितलं तर कांदा हे राज्यातील शेतकऱ्यांचं अतिशय जिव्हाळ्याचं पीक त्या ठिकाणी मानलं जातं. बाजारभाव मिळाला तर शेतकरी मालामालच. सध्या लाल आणि जो काय पोळ कांदा आहे या पोळ कांद्याच्या बाबतीत त्या ठिकाणी अशीच परिस्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. कारण राज्यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, चांदवड कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सोलापूर असेल, या ठिकाणी लाल कांद्याला आणि पोळ कांद्याला जवळपास तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दर मिळत आहे आणि यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आता निर्माण झाले आहे. बांगलादेशमधील एकंदरीची जी काही निर्यातीची परिस्थिती आहे ती सुरू झाल्यापासून त्या ठिकाणी राज्यातील जे काही कांद्याचे बाजारभाव आहे ते चारशे रुपयांनी त्या ठिकाणी आता वधारले आहेत. नेमके त्या ठिकाणी पंधरा डिसेंबर नंतर कांदा दर हे त्या ठिकाणी चार हजार रुपये पार होणार का, नेमकं काय अपडेट आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे जे काय दर आहेत ते नेमकी मागणी आणि पुरवठा याच्या गणितावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. एकंदरीतच आपण जर का पाहिलं तर कांद्याचं लागवड क्षेत्र राज्यामध्ये आणि परिणामी देशामध्ये किती आहे, यासोबतच त्यातून कांद्याचं उत्पादन किती अपेक्षित आहे आणि त्यातून त्या ठिकाणी मार्केटमध्ये कांद्याची किती आवक होते आणि मार्केटमधून जो काय कांदा आहे तो परदेशी किती निर्यात केला जातो आणि परदेशामधून किती चलन भारतीय मार्केटमध्ये त्या ठिकाणी येतं, या सगळ्या गोष्टींवरती कांद्याचे दर त्या ठिकाणी अवलंबून असतात. आणि सध्या तशीच काहीशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, कारण भारताचा कांदा हा त्या ठिकाणी बांगलादेशला जायला हा निघालेला आहे. यासोबतच सध्या जर का आपण बघितलं तर त्या ठिकाणी जो काय लाल आणि उन्हाळा कांदा आहे या उन्हाळा कांद्याची आवकसुद्धा त्या ठिकाणी कमी झाली आहे. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की त्या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि यानं त्या ठिकाणी लाल कांद्याचा असेल, पोळ कांदा असेल आणि जो काय उन्हाळा कांद्याच्या बराकी असेल याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान केलं होतं आणि यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हा भरडला गेला होता आणि त्यामुळं सध्या लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल याची आवक मार्केटमध्ये त्या ठिकाणी आता कमी होताना दिसत आहे. यासोबतच शेतकऱ्यांसाठी काल परवाच एक महत्त्वाची बातमी निर्यातीबाबत त्या ठिकाणी आलेली आहे आणि ती म्हणजे बांगलादेशची कांदा निर्यात ही आता त्या ठिकाणी सुरू झाली आहे. बांगलादेशच्या स्थानिक बातम्यांनुसार आता असं लक्षात येते की तिथं जो काय कांदा आहे तो आपल्याकडून त्या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी पंधरा हजार क्विंटल कांदा हा त्या ठिकाणी जाणार आहे. पंधरा हजार क्विंटल कांदा म्हणजे एकंदरीत सोलापूर बाजार समिती असेल किंवा त्या ठिकाणी मुंबई कांदा मार्केट असेल किंवा पुणे कांदा मार्केट असेल, या बाजार समित्यांमध्ये जवळपास जवळपास पंधरा ते सतरा हजार क्विंटल कांद्याची आवक त्या ठिकाणी साधारणतः दिवसाला होत असते आणि तेवढाच कांदा हा आपला रोज त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये निर्यात होणार आहे आणि यामुळेच बाजारभाववाढीसाठी मोठा आधार त्या ठिकाणी भेटणार आहे. एकंदरीत आपण जर का पाहिलं तर ही निर्यातीची बातमी जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून जवळपास कांद्याच्या दरामध्ये, उन्हाळा कांद्याच्या दरामध्ये जवळपास चारशे रुपयांनी त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. कारण निर्यातीसाठी हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी उन्हाळा कांदाच असतो, कारण उन्हाळा कांद्याची टिकवण क्षमता ही लाल कांदा आणि पोळ कांदा याच्यापेक्षा त्या ठिकाणी जास्त असते. एकंदरीतच लाल कांदा आणि पोळ कांद्याची जी काय चकाकी आहे त्या चकाकीला देखील त्या ठिकाणी भाव मिळताना दिसतोय. एकंदरीतच राज्यातील सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, या बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याला आणि पोळ कांद्याला जवळपास चार हजार आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव त्या ठिकाणी आज रोजी मिळालेला आहे. एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये ही जर परिस्थिती निर्यातीची जर अशीच राहिली आणि निर्यातीची जी काय मागणी आहे ती अशीच जर का वाढत जर गेली तर येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये देखील त्या ठिकाणी कांद्याची टंचाई निर्माण होऊ शकते. कारण रब्बी कांद्याचा जो काय हंगाम आहे तो त्या ठिकाणी आत्ताच चालू झालेला आहे आणि हे कांदे मार्केटमध्ये यायला त्या ठिकाणी मे किंवा जून महिना त्या ठिकाणी उजाडणार असतो. आणि नेमकी हीच परिस्थिती जर का आपण लक्षात घेतली तर कांद्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात टंचाई देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निर्माण होऊ शकते आणि जे काही कांद्याचे दर आहेत ते जवळपास चार हजार रुपयांच्या वरती त्या ठिकाणी जाऊ शकतात असं एकंदरीतच बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा जर का कांदा जर मार्केटमध्ये येणार जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी तुम्ही कांदा विक्रीचा निर्णय जर का घेतला आणि टप्प्याटप्प्याने जर का तुम्ही कांदा विक्री करत जर गेले तर तुम्हाला एक सरासरी बाजारभाव मिळून तुम्हाला त्या ठिकाणी नफा नफा देणारी जी काय अमाऊंट आहे ती त्या ठिकाणी कांद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.